नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, शेतीची कामं झाली आणि तरवो कमी होतो, त्याच्यामुळे मन नाही घेतले व्हिडिओ करूसाठी. तर आता गणपती जवळ येतात. गेल्या वर्षी सुहासने गणपतीची शाळा सुरू केलेली आहे. तर आता जाऊया सुहासकडे, गणपती बघूया आणि यावर्षी त्याच्याकडे गणपती जास्त येईल असत. तर चला जाऊया फोंड्यात, गणपती बघूया. तर मातीचे गणपती आणि माती आणि POP हे दोन्ही मिश्रित गणपती, तर असे गणपती भेटतले सुहासजवळ. तर आता आपण सुहासजवळ जाऊया आणि फटाफट तुम्ही पण ऑर्डर करा. सुहासचा नंबर देतो आहे मी, तर सुहासला कॉन्टॅक्ट करा आणि फोंड्यात येवा आणि गणपती लगेच बुक करा. ऑर्डरप्रमाणे जसं तुमका होयो तसो गणपती, जसो कलर होयो तशा पद्धतीत कलर मारून गणपती तुमका रेडी भेटतलो. तर आता आपण जाऊया फोंड्याक. त्याच्या अगोदर आपण डेअरीवरती जाऊया. डेअरीवरती आपल्या दूध घालूचं असा. तर चला जाऊया आता डेअरीवरती आणि थंयसून जाऊया फोंड्याक. तर गावाल्यानो, फायनली आता आपण फोंड्यात पोचलो आणि सुहासाच्या गणपतीच्या शाळेत. तर गणपती बघू शकतास, तुमका दाखवते आणि सुहास पण गणपतीचा काम करता, तर आपण तुमका दाखवते. तर आधी पहिले गणपती बघूया. तर गावाल्यानो, बघू शकता सुहासने गणपती बनवलेले. तर हे ठेवल्यानं पिशवी टाकून ठेवल्यानं. तर थोड्या वेळाने सुहासलाच सांगा या पिशवी काढूक. आणि हे इकडे कलर काम करूचे असत. तर राममूर्ती गेल्या वर्षी पण होती, उभा राम यावर्षी पण असत. आणि हे कलर काम करूचे असत. तर हे गणपती असतात प्लॅस्टर आणि माती, मग लवकर वितळतात. प्लॅस्टर आणि मातीचे गणपती असलेले लवकर वितळतात. तर पाठीमागे बघू शकतास शंकर पार्वती आणि मांडीवर गणपती, तर पाठीमागे असा. तर गावाला ही असा बाल गणेश मूर्ती आणि तिकडे झाड असा. तर आता झाडं लावूचं असा. तर ही बाल गणेश मूर्ती ही हंसावरची आहे, दोन हात हंसावरची. आणि हे राम मंदिरची छोटी मूर्ती आहे रामाची. तर त्यातलीच मोठी मूर्ती हय असा, पाठीमागे रामा आणि राम मंदिर असा. आणि ही अकडे असा दत्तांच्या अवतारात बघू शकतास. आणि ही मूर्ती असा महादेवांच्या रूपात, तर बघू शकता ही महादेवांच्या रूपात आहे. आणि पाठीमागे असं मातीची मूर्ती बनवलेली असं. आणि हय असा लालबागचो राजा, तर लालबागचो राजा बुकिंग झालेलो असा. तर बघू शकतास ही मूर्ती असा कांता दळवी आमच्याच गावातले, तर ही त्यांची मूर्ती असा. तर छान मूर्ती असा. तर ही मूर्ती एक नंबर असा, बघू शकतास, छोटीशीच हा आणि भारी वाटतं.
तर गावाल्यानो भरपूर जणांका गाय मूर्ती आवडतं, गाय गणपती. तर हय गाय गणपती पण असा सुहास जवळ. तर गावाल्यानो व्हिडिओ पूर्ण बघा आणि पिशव्यो टाकलेले आहेत तो काढून पण दाखवतोय तुमका. तर चला आधी सुहासची बातचीत करूया. तर गावाल्यानो आता सुहास गणपतीचा रेखीव काम होय ना रे, तर रेखीव काम फिनिशिंग करता. तर अजून थोडेफार असत गणपती फिनिश करूचे, तर बघू शकतास. तर सुहास, गेल्या वर्षी किती गणपती होते?
40-45 होते.
40-45 होते. आणि यावर्षी?
यावेळी 52 आहे.
52 आहेत, म्हणजे 55-60पर्यंत जातील असं मला तर वाटतंय.
अजून नागपंचमीपर्यंत सांगू नाही शकत.
हो ना. तर गेल्या वर्षी 40-45 गणपती होते आणि यावर्षी आत्ताशे 52 गणपती सुहासजवळ असत. तर बघूया नागपंचमीपर्यंत होतीत 60 एक गणपती, तर चांगली गोष्ट असा. तर सुहासचा रंगकाम पण भारी असा आणि रेखीव काम पण भारी असा, तर त्याच्यामुळेच त्याका यावर्षी ऑर्डर वाढले असत. तर गावाला हे असत आमचे नागपूरचे पाहुणे, नागपूरकर, आम्ही त्यांना नागपूरकर म्हणतो. तर हे पण सुट्टी घेऊन इले असत आणि सुहासला थोडीफार मदत पण करतात. तर चला आता बघूया ह्यो जो गरुड गणपती असा, एक मिनिट पाठी जाते जरा. ह्यो गरुड गणपती हा, ह्यो हाणल्यावरती दुसऱ्या दिवशी एका लगेच गिरायक लागला, म्हणजे कस्टमर भेटलो आमका ह्या गणपती. तर ह्यो गणपती रंगवल्यावर कसं वाटतं तर त्याचा फोटो लावतोय मी, तो तुम्ही बघा. एक नंबर गरुड मूर्ती वाटतं ही, गरुड गणपती. सुहास हे नितळ काम करता, तर किती नितळ काम त्याचं चांगलं आता तुमका दाखवते. तर हे तो बनवत हे नितळ काम करता आणि नितळून ठेवलेले गणपती हय असत. तर हे बघू शकतास, एकदम नितळ काम सुहासचं एक नंबर असा. डोळे आताच बघू शकतास, एवढे भारी वाटतात. तर उघडल्यावरती किती चांगले वाटते.
असं एकदम नितळून ठेवलेले गणपती, म्हणजे एक नंबर असा नितळ काम असा. आणि मान वगैरे बसूची जी पद्धत आहे ती पण चांगली असा, हात वगैरे जॉईंट करूची पद्धत आहे ती पण चांगली असा. तर एक नंबर असा नितळ काम केलेला बघू शकतास. डोळे पण एवढे छान नितळून ठेवले ना की एक नंबरच असं वाटतं. तर उघडल्यावरती किती भारी वाटते. सगळे मूर्ती छान असत, ही पण मूर्ती छान वाटते. तर पिशवीत ठेवलेले असत, कारण जेणेकरून धूळ बसा नाही म्हणून पिशवीत ठेवलेले असत. आणि फोंड्यात येवा आणि सुहासच्या गणपतीचं काम बघा, एक नंबर असा असा कलर काम पण भारी असा आणि जे डोळे उघडूची पद्धत आहे ती पण चांगली असा. कारण मध्यंतरी संभाजी महाराजांचो पिक्चर फेमस झालेलो आणि सुपरहिट झालेलो. तर छावासारखी एक नंबर अशी पोज असा, त्या पोजमध्ये गणपती असा. जर कोणा गोया असतात त्यांना फटकन यावा आणि ऑर्डर करा. छावा मूर्ती एक नंबर वाटते. मी ठेवणार असते पण आमची मूर्ती जरा वेगळी असा, तर ती आम्ही तुमका कलर काम केल्यानंतरच दाखवू. हय नितळ काम करून ठेवलेले गणपती असत, एक नंबर असे नितळ काम करून ठेवले नात गणपती. आणि शाळेत जागा पण कमी आहे थोडी, फिराक भेटत नाही. जन्माष्टमी जवळ येता तर कृष्ण असा आणि कृष्णमूर्ती पण सुहास बनवता. तर तो पण वय असल्यो तर सुहासच्या शाळेत यावा आणि कृष्णमूर्ती घेऊन जावा. नागपंचमीक नागोबा पण असतात, ते पण वय तर यावा आणि नागोबा पण घेऊन जावा. असा सांबराचा सिंग आणि ता पण सुहासने बनवलेला. तर ता कशात बनवलेला तर तुमका सांगते, ह्या ठेवलेला आता विकूकच लावलेला असा. तर सुहास जरा ह्या सांबराच्या शिंगाबद्दल काहीतरी थोडाफार सांग. तर आता बनवलंस तर कशात बनवलंस, काय बनवलंस? एकदम रिअल सांबराचं शिंग असा वाटतं आणि चेहरो पण सांबराचो असंच वाटतं. तर आता कशामध्ये बनवलेला असा?
कंप्लीट फायबर आहे.
फायबरमध्ये. तर साधारण हां, तर एकदम हलकी आणि फुलकी असतात ना?
म्हणजे थोडक्यात प्लास्टिक. हो, ती हार्डली 2.5-3 किलो वजन असेल ती.
2.5-3 किलो. तर त्याची आता ह्या जर विकूक ठेवलंस तू, त्याची किंमत तरी काय असत?
तरी आता स्टार्टिंग तर मी 6,000 ठेवली आहे सिंगलची, कारण अजून आता तसं त्याच्यावरती काम चालू आहे.
हां, अच्छा.
अजून त्याच्यामध्ये छोटी साईज, काळी, हां, ही मोठी, ही लार्ज साईज, याच्यापेक्षा आणखी थोडी लहान बुक करायची आहे, पण त्याच्यामध्ये चेहरे पण आहेत, चेहऱ्यावाले पण आहेत.
हां, मीडियम छोटी आणि ही मोठी साईज. हां, अच्छा
सध्या आता हे डिस्प्लेला हेच लावलं आहे.
अच्छा अच्छा. तर गावाल्यांना बघू शकतास, हे एकदम फायबरमध्ये असा आणि याचा वजन 3 किलोपर्यंत असा, म्हणजे तुम्ही आरामात कसा पण घेऊन जाऊ शकतात. आणि त्या जर बनवलं ना ते ना, तर त्या स्क्रूवरती त्याची शिंगा जॉईंट केलेली असतात त्याची खाली, तर ती काढून पण आपण नेऊ शकतो. तर जर कोणाक व्हाया असात, ही मोठी साईज असा, तर छोटी साईज अजून बनवूक नाही हा, आणि मीडियम साईज पण बनवूक नाही. तर जर कोणाक वया असत तर त्यांनी सुहासशी कॉन्टॅक्ट करा. सुहासचो नंबर टाकतोय मी, तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही आवर्जून घ्यावा. ह्याची प्राईस 6000 आहे. छोटी असतील त्यांचे कमी असतेले. तर सुरुवात तर मोठ्यापासून केलेली असं. सगळ्या गणपतींवरचे म्हणजे एक पाच सहा गणपतींवरचे पिशव्यो काढले. तर आता बघू शकतास तर एक नंबर भारी भारी वाटतात, कलर पण भारी वाटतं. बघा, सिंहावरचो गणपती असा आणि ह्यो जास्वंदीच्या फुलातलो गणपती असा. तर ह्यो असा केदार वालावलकरचो गणपती, एक नंबर वाटता गणपती. त्यांना बघितल्या बघितल्याच ह्यो गणपती बुक केला ना. आणि ही छोटीशी मूर्ती असा, ही पण भारी वाटता बघा. तर डोळ्यांचं काम पण एक नंबर केलेलं असं. आणि ही मूर्ती मगाशी मी तुमका सांगितले, जेव्हा पिशवी घातलेली होती, छान दिसता. तर विशाल शिंदेचे जे मूर्ती असतात त्या टाईपमध्ये ही मूर्ती असते छोटीशी. आणि पुढे ही मूर्ती बघू शकतोस, एक नंबर भारी वाटतं, एक नंबर असं मूर्ती वाटते. ही पण मूर्ती भारी वाटते बघा. तर ह्या मूर्तीवरची पिशवी काढूक नाही भेटली. आणि ह्यो गणपती मी तुमका बोललंय कांता दळव्यांचो असा. तर कांता दळव्यांचो गणपती पण एक नंबर छानच वाटतं, भारी वाटतात गणपती. तर ते कलर काम करूचे असत. आणि तिकडे पासा गणपती रवले, त्यांचे पिशवे नाही काढू तुम्ही. तर हेच बघा आणि लवकरात लवकर येवा फटाफट आणि ऑर्डर देवा सुहासजवळ. तर थोडेच दिवस रवले असत, गणपती तर जवळ इले आहेत. तर लवकरात लवकर येवा आणि ऑर्डर करा.
तर गावाला गणपती आवडले असतील तर लवकरात लवकर यावा सुहासजवळ आणि गणपती बुक करा. तर थोडे दिवस राहिले असत, गणपती जवळ इले असत. आणि व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर कोण नवीन असत त्यांना सबस्क्राईब करा. तर भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा, बाय बाय.